माजी विधानसभा सदस्य आणि शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते adv wamanrao chatap.
संतांनी सांगितलं होतं, क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे. संतांनी हे सांगितलं, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. पुढे हे सांगितलं, कल करे सो आज करे, आज करे सो अब, पल में प्रलय होगा बैरी करोगे कब, क्योंकि कल किसने देखा है और वक्त किसी का इंतजार नहीं करता. विलासराव शिंदे धन्यवादास पात्र यासाठी आहे की शरद जोशीने आम्हाला जो मार्ग दाखवला त्या परीक्षेत आम्ही नापास झालो चळवळीतले कार्यकर्ते म्हणून, पण किमान पास व्हायचा मान व्ही फॉर व्हिक्टरी असणाऱ्या विलासराव शिंदेना मिळाला म्हणून त्याचं मनपूर्वक कौतुक केलं पाहिजे. आमची अवस्था कशी आहे सर? शरद जोशींनी आम्हाला सांगितलं, त्याच्या आधी अर्थशास्त्र शिकलो होतो, भारतीय शेतकरी कर्जात जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्जातच मरतो. शरद जोशींनी पहिल्यांदा सांगितलं की शेतीवर जगणारा मालक, मजूर, स्त्री, पुरुष हा माणूस आहे, त्याला माणूस म्हणून देशातल्या इतर नागरिकासारखं सन्मानाने आणि सुखाने जगता आलं पाहिजे आणि जगता यायचं असेल तर त्याचा धंदा फायद्याचा झाला पाहिजे, त्याच्या घामाला दाम मिळाला पाहिजे, खर्च भरून निघेल एवढा रास्त भाव मिळाला पाहिजे, जास्त नाही. म्हणजे शेतीत बचत येईल, बचत आली म्हणजे तो हव्या त्या वस्तू, हवी ती साधनं कुटुंबासाठी घेईल आणि त्याच्या स्वातंत्र्याच्या कक्षा रुंदावत जातील. हे साधं सोपं अर्थशास्त्र शरद जोशींनी सांगितलं. या उलट आमची अवस्था कशी आहे विदर्भातल्या शेतकऱ्याची? गावंडे साहेब आमचे अध्यक्ष इथेच आहे, कवी विठ्ठल वाघांनी मांडलाय. ते काय म्हणतात? कवी विठ्ठल वाघ म्हणतात, आम्ही मेंढर मेंढर यावं कोणी हाक लाव, 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. तुम्ही आम्ही शेतकरी चळवळीमध्ये ठरवलं आहे की आम्ही मेंढरू नाही. मेंढरू असेल तर दादा कोणके म्हणतात ना, सांगून गेली नाणे सरीण माणसा बरस मेंढर बरी. आम्ही ठरवलं आहे की मेंढर नाही, आम्ही माणूस आहोत आणि म्हणून आम्ही माणसासारखं जगता यावं म्हणून घामाच्या दामाच्या लढाईत आदरणीय शरद जोशींनी दिलेल्या विचाराबरोबर आलो. पण आमची अवस्था कशी आहे? कवी शंकर बडे म्हणतात, बहिणींनो तुमची क्षमा मागून एक वाक्य संसदीय आहे. ते म्हणतात, म्हशी वांझोट्या निघाल्या, झाले गरबार हेले, घाम गाळणारे इथे दुःख सवतीचे झेले. भावांनो, इथे घाम गाळणारे सवतीचे दुःख झेलत नाही, तर एका दाण्याचे हजार दाणे करणारे तुमचे माझे मायबाप शेतीला पाणी नाही, पूर्वा उत्तरा नक्षत्राचा पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीची बँकेची वसुलीची नोटीस आली की नाशिक जिल्ह्यात आम्ही अनुभवतोय की शेतकरी समाजातलाच जाईल, गावातलाच जाईल, सोयऱ्यातलाच जाईल, मेरकऱ्यातलाच जाईल, म्हणून शेतीत गुणाकार करणारे, एका दाण्याचे 1000 दाणे करणारे तुमचे माझे मायबाप आत्महत्या करून मरू लागले. देशात गेल्या 12 वर्षात 4.5 लाख शेतकऱ्यांनी कर्ज भरू शकत नाही म्हणून आत्महत्या केल्या. आणि विदर्भात 12 वर्षात वराड, सोन्याची कऱ्हाड किंवा कुऱ्हाड म्हणतो अशा अमरावती विभागात, वर्धा गांधी बापूच्या जिल्ह्यात 12 वर्षात 35,000 शेतकऱ्यांनी कर्ज फेडू शकत नाही असं अशासाठी आत्महत्या. हे विदारक चित्र आहे. आणि एक गोष्ट निश्चित आहे, मनुष्य आशेवर जगतो. दिस जातील दिस येतील, भोग सरळ सुख येईल, या आशेवर माणूस जगत असतो. कारण त्याला आशा आहे, अपेक्षा आहे, कारण तो स्वतः मुळातच कष्टकरी आहे. दुसऱ्या बाजूला एंटरप्रेन्योर व्हावं, उद्योजक व्हावं, ही शरद जोशींनी दिलेली प्रेरणा आहे. आणि म्हणूनच एक गोष्ट निश्चित आहे की आम्ही प्रयोग केला शेतकरी सॉल्व्हंटचा, नापास झालो. आम्ही प्रयोग केला पावन प्रोटीन्सचा, नापास झालो. आम्ही प्रयोग केला शिवारचा, नापास झालो. पण एक निश्चित आहे, एक आपण म्हणतो ना, एक ही उल्लू काफी है बर्बादे गुलिस्ता के लिए. एक मनुष्य असा तयार झाला की त्यांनी केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, आधी केले मग सांगितलं, म्हणून तुम्हाला सगळ्यांना बोलावलं. आणि सह्याद्री फार्मचं मॉडेल हे आमचं उद्याचं भविष्याचं मॉडेल आपल्या समोर ठेवायचा प्रयत्न केला आणि यशस्वी झाले. एक निश्चित आहे की जाताना फक्त एवढंच म्हणेन की ह्या सगळ्यासाठी जे साहित्यिक आले, आमच्यासाठी शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे, खर्च भरून निघेल एवढ्या राष्ट्रभावाचा प्रश्न आहे. शरद जोशींचं स्वप्न होतं की मरणाच्या आधी शेतकरी कर्जमुक्त झालेला पाहायचा होता. आणि आजचा त्याही पुढचा जटिल प्रश्न की जिथे माणसाला स्वतःचा जीव प्रिय आहे बाप आपल्या पोरांपेक्षा, असा प्रापंचिक माणूस करता किंवा मॅनेजर घरचा शेतकरी भाऊ आत्महत्या करून मरतो. तुमच्या सगळ्या लेखणीतून, साहित्यातून असेल, कवितून असेल, कवित्वातून असेल, कारण जे न देखे रवी ते देखे कवी, तुमच्या कवितेतून यावरचं किमान त्याचं समुपदेशन करणारं, तुमच्याकडून त्यांचं किमान सांत्वन करणारं, या मार्गाने जाऊ नको, हा चोराला ज्या आळंदीला जायचा मार्ग आहे एवढं सांगायचं प्रबोधन व्हावं. आणि जेणेकरून हा आत्महत्येकडे चाललेला शेतकरी भाऊ, या सगळ्या व्यवस्थेच्या जटिल सरकारच्या धोरणातून चाललेला हा भाऊ, त्याला पुन्हा थोडंसं त्याचं जे काही संवेदना पटल आहे ते थोडं जागृत करून तो त्यापासून, आत्महत्येपासून परावृत्त होईल एवढं तुम्ही ओतून लिहावं एवढी एक किमान अपेक्षा करतो. नाही तर आमची अवस्था, शेतीवर जगणाऱ्या माणसाची अवस्था, देशाच्या स्वातंत्र्यानंतर जी काही कवी, हिंदीतली कविता आहे, ही कवी ज्या कवीने लिहिली आहे आत्मप्रकाश शुक्ल नावाची, ती स्वातंत्र्यानंतरच्या देशाची जी अवस्था झाली आहे तशी शेतकऱ्यांची झाली आहे. ते काय म्हणतात, चीन चीन देश का गुलाब ले गया, म्हणजे चीनच्या युद्धानंतर पंडितजी गेले. ताशकंद में वतन का लालच हो गया, ताशकंद करारानंतर शास्त्रीजी बी गेले. आणि ते पुढे म्हणतात, चीन चीन देश का गुलाब ले गया, ताशकंद में वतन का लालच हो गया, हम इस कफन, म्हणजे मुर्द्यावरचं पांढरं कापड, हम इस कफन को निहारते रहे, हर जीती हुई बाजी हम हारते रहे, हर जीती हुई बाजी हम हारते रहे. जय हिंद, जय भारत, जय vidarbha.